इन्व्हाइट करण्याची वेळ आलेली आहे, कारण मला माहिती आहे इतक्या वेळापासून त्यांचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आपण वाट पाहतच होतो की कधी यांच्याशी आपल्याला बोलता येईलच. सो लवकरात लवकर ही एंट्री इथे घडणार आहे, होणार आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात या सिनेमाचं खास आकर्षण एली अवराम यांचं.
Hello, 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 hello.
Elli, congratulations, Marathi film industry में आपकी एंट्री हो चुकी है. खरं तर
बहुत बहुत धन्यवाद. नहीं, हाँ, बहुत बहुत धन्यवाद और सबको नमस्कार.
सो मराठी में बात करना कितना, मेरे ख्याल से आपके लिए ज़्यादा हार्ड नहीं रहा होगा. आप हो हार्ड वर्किंग, पैशनेट आपके काम को लेकर, हर बार नई नई चीज़ें आप सीखती हो. सो इस फिल्म के लिए आपको कितना एफर्ट्स लेना पड़ा?
जी. अ, बहुत सारा एफर्ट्स एंड मतलब हमने अच्छे से प्लान किया है. अजिंक्य हमारा डायरेक्टर जो है इस फिल्म का, अच्छे से प्लान किया है कि अम, केदार जी जो मेरा टीचर था, वो हमने बहुत सारे महीने में प्रैक्टिस किया है. We prepared like at least छः महीने शायद शूट शूट करने से पहले, because I wanted the pronunciation to be correct. वो हमने मतलब शुरू से भी बोला. एक्चुअली जब हम ऑफिस में मिले तो अजिंक्य ने ये भी कहा कि एक बार आप ये मराठी लाइन बोल सकते हो, मुझे देखना है कि मतलब शुरू से बिना प्रैक्टिस आपका एक्सेंट कैसा है, कि you know कि it should not be very very like okay कि इसको तो एक साल लगेगा टाइप. सो काफ़ी अच्छा था ना अजिंक्य? <laughs> हाँ, सो उसके बाद भी practice practice because we were also very clear कि uh, मुझे डब करना चाहिए, मेरी आवाज़ होना चाहिए. तो हमारा वो वीडियोस भी है, सो मतलब प्रूफ, सबूत है कि सच में मेरी आवाज़ है, मैं हूँ जो बोल रहा हूँ ये कि इम्पॉसिबल से पॉसिबल हो सकता.
वाव, ॲक्च्युली टीजरमध्ये पाहिल्यानंतर हे जे वाक्य आहे जे एलीच्या तोंडी आहे की इम्पॉसिबलचं पॉसिबल होऊ शकतं, मला वाटतं खऱ्या अर्थाने अ, वो elli के लिए भी परफेक्ट सेंटेन्स है, बहुत परफेक्ट सेंटेन्स है.
जी, सही है. <laughs> Thank you,
And she did that की आत्तापर्यंत तिने वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या अ, ठे- अ, स- सिनेसृष्टीमध्ये परफॉर्म केलेला आहे, वेगवेगळ्या गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत. So I think it suits you, इम्पॉसिबलचं possible होऊ शकतं.
thank you,
पण आत्ता आम्हाला देखील दोन वाक्य मराठीत ऐकायची आहेत.
thank you. एक्चुअली हाँ, मतलब I have rehearse मतलब कुछ लाइंस, पर पता नहीं, मतलब ऐसी, मतलब मैं ऐसी थोड़ा नर्वस हो जा रही हूँ अभी, मतलब बट मुझे ये तो बोलना था कि अम, अम, देखो ब्लैकआउट हो रहा अभी, अरे यार.
कोई नहीं, डायरेक्टर है आपके साथ खड़े. <laughs>
Um, um, one second, हाँ, एक सेकंड, वन मिनिट.
आप रिहर्स कर लो, एक सेकंड के लिए ये कर लो. मैं तब तक अजिंक्य से कुछ पूछना चाहती हूँ की अजिंक्य सर, तुम्हाला एलीचं कास्टिंग करायचं हे पहिल्यापासून ठरलं होतं किंवा या रोलसाठी परफेक्ट कास्टिंग हेच आहे, सो कसं हे कास्टिंग झालं?
यार, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
ॲक्च्युली एक मिस पिंटो म्हणून कॅरेक्टर elli करतीये, तर त्यामध्ये आम्ही एक अशी कॅथलिक टीचर दाखवायची होती की जी अ, गोवावरून आलेली आहे आणि ती शाळेत शिकवणार आहे. शाळेतली मुलं जी आहेत त्यांची जी जुनी इंग्लिशची टीचर आहे ती अशी मारधोड करणारी होती, म्हणजे ती कोणालाच आवडत नाही. आणि अशा शाळेत कॅथलिक कॉन्व्हेंट स्कूलची टीचर ज्यावेळेस शिकवायला येते त्यावेळेस पूर्ण शाळा तिच्या प्रेमात पडेल. तर असं कोण असेल? तर अशा वेळेस मला इन्स्टामध्ये एलीचा एक व्हिडिओ हिंदीमध्ये बोलताना दिसला आणि त्यावेळेस मी मनीषला बोललो की अरे ही आपल्याला चालेल का कास्टिंगला. मग तिथून पुढं आमचं पूर्ण प्लॅन झालं आणि अ, एलीला कास्ट केलं.
पण अ, तुम्ही अप्रोच केल्यानंतर अवेलेबल होती elli फॉर फिल्म और कसं म्हणजे सुरुवात केली?
हा, अ, एक वन टू मंथ्स गेले, अ, त्यानंतर मॅनेजरशी कॉन्टॅक्ट वगैरे झालं आणि elli एक दहा पंधरा दिवसात बोलली की मी ही फिल्म करते.
क्या बात है. आणि मग सगळा हा कलाकारांचा एवढा ताफा सांभाळणं, अ, पहिलं पहिलंच आपलं व्हेंचर असल्यानंतर तुम्हाला ते किती अ, सोपं गेलं किंवा जड गेलं?
सगळ्याच कलाकारांनी ॲक्च्युली खूप सपोर्ट केला, म्हणजे श्रीकांत दादा असतील, मीरा असेल, वनिता असेल, आनंदा, सगळ्या कलाकारांनी पूर्ण मला सपोर्ट केलं की मी जे सांगेल, म्हणजे अगदी त्यांच्याही काही करेक्शन असतील, असं सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून काम केलं आणि ते आपल्याला पडद्यावर बघायला मिळेलच एकतीस जानेवारीला.
नक्कीच. आणि ही जी अ, काही खोडकर मुलं जी तुम्ही आता सांगितलं की जी अजिबातच तयार, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहात? यांना सांभाळायला लागलं?
नाही, यांनी खूप त्रास दिला सेटवर ॲक्च्युली.
ते भूमिकेत होते म्हणजे.
हो, भूमिकेत होते. याच्यामध्ये सगळ्यात कमी त्रास देणारा हा, याचं नाव राक्षस म्हणून हा कॅरेक्टर करतोय, राकेश भिंताळे. तर याला सगळे राक्षस म्हणून पिक्चरमध्ये बोलतात. तर याचं कॅरेक्टर जे आहे एकदम अ, टवाळ मुलगा की जो टीचर पटावी म्हणून चपटी बाबाकडे वगैरे असं नाही का, त्याचं सजेशन असतात आपल्या कॅरेक्टरला.
वेल, मला वाट elli, मैं टाइम ले रही हूँ, <laughs> आप अगर रेडी हो तो बता देना.
ओके, जज मत करो. हाँ.
बिलकुल नहीं, बिलकुल नहीं.
Um, सो हाँ, ये कहना था कि um, uh, माझी पहिली मराठी फिल्म ilu ilu लवकरच तुमच्या समोर येणार आहे आणि अ, मी आशा करते की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन
येते बघा.
बघा.
प्लीज.
थर्टी फर्स्ट जनवरी को. हाँ,
खूप छान, खूप छान. म्हणजे स्लो असेल पण प परफेक्ट प्रोनाऊन्सिएशन होतं आणि मला वाटतं नक्कीच मराठी ऑडियन्स खूप छान पद्धतीने welcome करतील तुला देखील आणि या सिनेमासाठी देखील खूप चांगला प्रतिसाद असेल. आणि याच शुभेच्छा देऊन मी आजचा या सिनेमाचा टीजर लॉन्च सोहळा इथे संपन्न झाला आहे हे सांगते आणि कलाकारांना विनंती करते इथेच थांबण्याची एक फोटो ऑपसाठी जस्ट प्लीज थोडे समोर
मैं तो पहले ये मतलब पहले ये भी अ, कहना चाहती हूँ कि first of all thank you so much to Ajinkya one more time कि अ, आपने मुझे ये स्क्रिप्ट ऑफर किया है और कि आप मुझे लॉन्च कर रहे हो मराठी फिल्म इंडस्ट्री में.
please.
And I also want to thank the entire team, the entire crew, each and every actor, मतलब जो मतलब बहुत वंडरफुल काम किया है इस फिल्म में.
अरे चालू आहे ना.
मुझे बहुत अच्छा लगा आप सबके साथ काम करना. And uh, really just uh, God bless everyone and thank you so much. And uh, yeah.
Thank you so much. थोड़ा सा आप सबको सामने आना है, जस्ट थोड़ा और पास में.